जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त उपस्थित राहण्याचे महायुतीतील कार्यकर्त्यांना मोहन वनखंडे सरांचे आवाहन. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांचा वाढदिवस असून सांगली जिल्ह्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्ते आणि महायुतीच्या भाजप जनसुराज्य पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शुभेच्छा देण्यासाठी मिरजेत समितदादा कदम यांच्या घराजवळ येऊन आपल्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन भारतीय जनता पक्षाचे अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनखंडे सर यांनी केले आहे.
सहकारी मित्र आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचे युवाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांचा 23 जून हा वाढदिवस आपण इथं साजरा करतोय. पूर्ण सांगली जिल्ह्यातूनच किंवा पश्चिम महाराष्ट्रातून बरेचसेच कार्यकर्ते उद्या दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. समीतदादांच्या घरी हा शुभेच्छा स्वीकारण्याचा कार्यक्रम होणार आहे. मी माझ्या मिरज मतदारसंघातील आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की समीतदादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असतानाच पक्षाची जे ध्येय धोरण आहेत, भाजपा जनसुराज्य शक्तीच्या माध्यमातून आपण ही सर्व तळागाळात पोहोचवण्यासाठी आणि समितदादांना शुभेच्छा देण्यासाठी उद्या उपस्थित राहावं असं मी आवाहन करतोय.